राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत पटकावले कांस्य पदक. महाराष्ट्राच्या शिरपेचात ब्रह्मपुरीच्या प्रणयनं रोवला मानाचा तुरा. भुवनेश्वर इथं पार पडलेल्या अठरा वर्षाखालील एक हजार मीटर धावण्याच्या शर्यतीत महाराष्ट्रातील ब्रह्मपुरी येथील प्रणय गणेश उपासे वय वर्ष सतरा यानं तृतीय क्रमांक मिळवत कांस्य पदक पटकावलंय. राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत स्थान मिळवून प्रणयनं ब्रह्मपुरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. वडिलांचं छत्र हरपलेला प्रणय आई व छोट्या बहिणीसोबत येथील पेठ वार्डात वास्तव्यास आहे. तुटपुंजी शेती असल्यानं आई मजुरी करते. प्रणयचे पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण हिंदू ज्ञान मंदिर इथं झाले. अकरावीला त्यानं लो टी विद्यालयात प्रवेश घेतला. सध्या तो बारावीला आहे. लहानपणापासून खेळाची आवड असल्यानं त्यानं नियमित धावण्याचा सराव केला. नागपूर येथील मार्गदर्शक गजानन ठाकरे व ब्रह्मपुरी येथील मार्गदर्शक रोहित बुरांडे यांचे प्रणयला मार्गदर्शन लाभले. चाळीसाव्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा दिनांक दहा ते चौदा या कालावधीत भुवनेश्वर इथं पार पडली. त्यात हरियाणाचा प्रिन्स प्रथम, द्वितीय क्रमांक उत्तराखंड येथील सूरज सिंग यानं मिळवला, तर महाराष्ट्रातील एकमेव धावपटू Pranay Upase यानं तृतीय क्रमांक मिळवत कांस्य पदक जिंकले. मागील वर्षी देखील पटना बिहार इथं पार पडलेल्या स्पर्धेत त्यानं चौथा क्रमांक प्राप्त केला होता. ब्रह्मपुरी ही क्रीडानगरी म्हणून ओळखली जाते. अनेक खेळाडू यापूर्वी अनेक स्पर्धांमध्ये चमकले. प्रणयच्या यशानं ब्रह्मपुरी शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. प्रणयचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. रुपेश देशमुख, ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.